ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. भारताने दहशतवाद्यांविरोधात पाकिस्तानमध्ये केलेल्या सिंदूर ऑपरेशननंतर दोन्ही देशांचा सीमेवर सशस्त्र संघर्ष सुरू झाला आहे. मात्र याबाबत सोशल मीडियावर सर्रास खोट्या बातम्या पसरत असल्याचं दिसून आलं आहे. आता या सोशल मीडिया योद्ध्यांवर जिल्हा प्रशासनाची करडी नजर असून भारत पाक तणावाच्या संदर्भात चुकीच्या बातम्या पसरवणाऱ्या किंवा समाजात तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याचा इशारा जिल्हा प्रशासनाने दिला आहे. ठाणे शहरामध्ये सध्या सुरू असलेल्या आंबा महोत्सवाला नागरिकांनी तुफान गर्दी केल्याचं चित्र सध्या बघायला मिळतं आहे. ग्राहक आणि शेतकरी यांच्यातला दुवा म्हणून आंबा महोत्सवाकडे बघितलं जातं. अठरा वर्षांची परंपरा या आंबा महोत्सवाला आहे. आमदार संजय केळकर यांच्या संकल्पनेतनं हा आंबा महोत्सव यंदा गावदेवी मैदानामध्ये आयोजित करण्यात आला आहे. ग्राहकांना या ठिकाणी अतिशय रास्त दरामध्ये आंबा मिळत असल्याकारणाने ग्राहक अतिशय संतुष्ट आणि खुश असल्याचं ग्राहकांनी सांगितलं.
माझं नाव मोहित रहाळकर आणि चांगलं आहे इकडे बाकी पण प्रोडक्ट सगळे कोकणातले मिळत आहेत. सो आम्ही पण पहिल्यांदा झालो, बट चांगलं वाटलं.
माझं नाव रवींद्र लोळगे. मी मखमली तलावाच्या इकडनं आलो आहे, नोरीबाग सोसायटी. खूप बरं वाटलं. एक चांगलं आहे, एका अंडर वन रूफ तुम्ही हे सगळं अरेंज केलं आहे. आंबे आणि आंब्याचे दुसरे सगळे प्रॉडक्ट्स, खूप चांगली एक पर्वणी आहे ठाणेकरांसाठी.
ते पहि- तसं म्हणतं क्वालिटी चांगली असणे खूपच महत्त्वाचं आहे. क्वालिटीची चांगली आंब्याची क्वालिटी.
इथला आंबा कसा चांगला असतो, म्हणजे व्यवस्थित. आम्ही दरवर्षी यांच्याकडनंच आंबा घेतो, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी इकडेच येतो आणि इकडे जरा बरं वाटतं जरा.
सर, मी प्रवीण कोलतरकर, ठाण्यामध्ये एक पंचवीस वर्ष राहतोय. आंबा महोत्सव ह्या इकडे दरवर्षी येतो. तर केळकर सरांनी जे अ, आंबा महोत्सव चालू केले त्यापासून आम्ही दरवर्षी इकडे येतो, पण खूप चांगला अनुभव आहे. आंबे पण अ, खूप छान या हिशोबात असतात आपल्याला स्वस्त.
नाव मिलिंद आचार्य. टिटवाळ्यावरला आम्ही राहतो आणि हे पारकर बंधू आमचे दरवर्षी आम्ही यांच्याकडनं घेतो आणि आंबा महोत्सवामध्ये आम्ही प- हे पोळ्या, आपले पो- फणस पोळी.
किंवा हे इतर असे यांच्याकडनं पायरी आंबा हे ते आम्ही सगळं दरवर्षी येतो आम्ही इकडे आणि सगळं आम्ही येतो. आणि त्याच्यानंतर आम्ही आज आम्हाला लेट झालं म्हणजे आम्ही दर नाहीतर दुसरा तिसऱ्या आठवड्यात आम्ही येतो घ्यायला.
ए जी पवार, मी जवंदार साहेबांसोबत आंबा महोत्सव बघायला आलेलो आहे. आंबा महोत्सव एक एक सुंदर कल्पना आहे. या निमित्ताने ओरिजिनली कोकणाचा कोकणातला जो ओरिजिनल मेवा आहे तो अगदी रास्त दराने आणि अगदी योग्य ठिकाणी मिळतं, हे बघून एक समाधान वाटलं. आणि it is a nice opportunities to the peoples of Thana particularly. It is nice things आणि it is a quality products particularly.
शिवसेनेचे विभाग प्रमुख तसंच जय महाराष्ट्र माथाडी कामगार सेना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष जेरी डेव्हिड यांचा वाढदिवस नुकताच ठाणे शहरात उत्साहाने साजरा झाला. जेरी डेव्हिड यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभागातील लहान मुलांना बॅडमिंटन खेळाच्या साहित्याचं वाटप करण्यात आलं. मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला. तसंच वाढदिवसानिमित्त इतरही सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. कार्यक्रमाला माजी आमदार रवी फाटक, शिवसेनेचे सचिव राम रेपाळे, माजी महापौर अशोक वैती, मनोज शिंदे यांच्यासह माजी नगरसेविका विमल भोईर, जयश्री डेव्हिड, संजय कदम, रमाकांत पाटील, राजू पाठक, भगवान देवकाते, गणेश टाक, राजा ठाकूर, जयप्रकाश यादव आणि इतरही मान्यवर उपस्थित होते.
वाढदिवस या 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 संधीला थोडासा शांतपणाने करतोय, कारण काश्मीरचा जे हा वाढ हल्ला झाला त्यामुळे थोडा लोकांमध्ये थोडा आक्रोश आहे, पण थोडासा साधेपणाने करतोय. तरी लहान मुलांसाठी, लहान मुलांच्या प्रत्येक वर्ष लहान मुलं वाट बघतात माझ्या वाढदिवसाची, कारण त्यांच्यासाठी काय ना काय उपक्रम असतात आमचे, म्हणून या टायमाला पण साधेपणाने करतोय.
काय संकल्प करता वाढदिवसाला?
वाढदिवसाला मुलांसाठी खेळणी म्हणजे काय, त्यांना आवड त्यांची कशी आहेत, क्रिकेटचे साहित्य वाटप करतो. या वर्षी आम्ही बॅडमिंटन वगैरे वाटप करतोय, म्हणजे मुलांना स्पोर्ट्समध्ये जावं, त्याची आवड येऊ म्हणून त्याबद्दल नवीन नवीन काय ना काय कल्पना आम्ही करत राहतो.
काय वाढदिवस संकल्प करता?
जास्त नागरिकांची सेवा आमच्या हस्ते व्हावी, सिनियर सिटीजनचा आशीर्वाद आम्हाला मिळावा, यासाठी आम्ही हा उपक्रम करत राहतो.
जेरी डेव्हिड साहेबांचा वाढदिवस आहे, तर सर्व साहेबांना खूप खूप शुभेच्छा देते आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही लहान मुलांना बॅडमिंटन किटचे वाटप करतो आणि गेल्या वर्षी क्रिकेट किटचे वाटप केलेले आहे. तर दरवर्षीप्रमाणे म्हणजे मुलांना काही ना काही आम्ही देत राहतो आणि असंच हा जो वाढदिवस आहे असं साजरा करत असतो.
ठाणे शहरातील काळे बंधूंचा आंबा म्हणजे ठाणेकर नागरिकांची आंब्याला दिलेली पहिली पसंती आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. यंदाच्या वर्षी देखील काळे बंधू यांनी देवगडचा हापूस ठाणेकरांच्या भेटीला आणला आहे. यंदा देखील दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्तम चव ही ग्राहकांना मिळावी या दृष्टिकोनातून काळेबंधूंचा प्रयत्न असल्याचं श्री अवधूत काळे यांनी सांगितलं. काळेबंधूंचा आंबा म्हणजे अतिशय चवदार आंबा हे समीकरण झालं आहे. गेल्या साधारणपणे तीस पस्तीस वर्षांपासून न चुकता आमच्याकडे आमचे ग्राहक आंब्यासाठी येतात, अशी माहिती देखील या निमित्ताने श्री अवधूत काळे यांनी दिली.
ह्या वर्षी सीझन पंचवीस वर्षातला सगळ्यात कमीचा सीझन आहे आणि ह्या वर्षी सीझन जरा मार्चमध्ये लेट गेला. साधारण पंधरा मार्चनंतर याची सुरुवात झाली आणि पाच एप्रिलनंतर थोड्या आवक वाढतील आणि दहा मेला परत सीझन संपतोय. असं एकदम विचित्र वर्ष आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर यंदाचं वर्ष हे सगळ्यात कमीचं वर्ष आहे. आता आपल्याकडे देव हापूस आणि पायरी हे दोन प्रकारचे आंबे आलेले आहेत. आता पाडवा आहे, त्यामुळे पाडव्यानिमित्त आता हापूस आणि पायरी दोघांनाही आता फुल डिमांड आहे. पण ग्राहकांना जेवढा आंबा पाहिजे तेवढा आत्ता आम्हाला देताच येत नाही, कारण गावाला थंडी पडत असल्यामुळे बागेतून जेवढा आंबा तयार व्हायला पाहिजे तेवढा होत नाही आणि बा बाजारात वगैरे सगळीकडे कोवळे आंबे काढले जातात, तर त्यामुळे त्या कोवळ्या आंब्यांना काहीच चव नाही, तो पचपचीत पपईसारखा लागतो. आपण एकदम मॅच्युअर्ड झालेला तेवढाच आंबा झाडावरून तोडतो, त्यामुळे आपल्याकडे आवक एकदम कमी आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे.
मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ठाणे शहरातील सचिन मोरे यांच्या देवरत्न मँगोजने ठाणेकर आंबा रसिकांची क्षुधाशांती करण्यासाठी रत्नागिरी आणि देवगड परिसरातील अत्यंत रसाळ आणि मधुर आंबे ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. ठाणे शहरातील घंटाळी परिसरातील सत्यम कलेक्शनसमोर देवरत्न मँगोजचे हे आंबे उपलब्ध झाले आहेत. रत्नागिरी आणि देवगड परिसरातील ठराविक बागांमधील अत्यंत चांगले दर्जाचे आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती सचिन मोरे यांनी दिली आहे. संपूर्ण देशभरामध्ये रत्नागिरी आणि देवगडच्या आंब्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्यामुळे अनेकदा काही जणांच्या माध्यमातून यात भेसळ देखील होत असते. कुठलाही आंबा रत्नागिरी अथवा देवगडचा सांगून त्यावर आपली उपजीविका करणाऱ्यांची देखील संख्या कमी नाही आणि त्यामुळेच देवरत्न मँगोजने खास रत्नागिरी आणि देवगड परिसरातीलच आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती श्री सचिन मोरे यांनी दिली. या व्यतिरिक्त इथे कोकणातला मेवा देखील उपलब्ध आहे, कोकम सरबत आहे, त्याचप्रमाणे विविध प्रकारची लोणची, पापड यांची देखील अत्यंत चांगली व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहे. ठाणेकर नागरिकांनी या ठिकाणी एकदा तरी भेट द्यायलाच हवी.
आपल्याकडे देवगड आणि रत्नागिरी या भागातील स- सर्वत्र आंबा आपल्याकडे उपलब्ध आहे. मुबलक प्रमाणामध्ये होलसेल दरामध्ये किरकोळ विक्री चालू आहे. ठाणेकरांना एक आव्हान राहील की आपण सर्वांनी देवरत्न आंब्याचा आस्वाद घ्यावा आणि कोकण मेवा हा पूर्ण आहे. पापडापासून चिंच वगैरे, कैरी पन्ने वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, लोणची वगैरे, पापड वगैरे.
ठाणे महानगरपालिकेकडे चारशे अडुसष्ट कोटी रुपयांच्या कर्जाची मागणी केंद्राकडे केली आहे.
पाचशे कोटी रुपयांचा कर्जभार ठाणे महानगरपालिकेवर यापूर्वीच आहे. ठाणे महानगरपालिकेने दोन वेळा टप्प्याटप्प्याने घेतलेल्या दोनशे तेरा कोटींच्या बिनव्याजी कर्जामुळे महापालिकेच्या तिजोरीवरील दायित्वाचा भार पाचशे प कोटींवर आला आहे. तो भार डिसेंबर अखेरपर्यंत पूर्णपणे कमी झालेला असेल असा दावा महापालिकेने केला आहे. असं असताना पुन्हा महापालिकेने केंद्र शासनाच्या केंद्रीय पायाभूत सुविधांच्या विकासासाठी प्रोत्साहनपर अनुदान या अंतर्गत चारशे अडुसष्ट कोटींचे बिनव्याजी कर्ज मिळावे यासाठी पत्रव्यवहार केला आहे. यातून ठेकेदारांची शिल्लक देणी दिली जाणार आहेतच, शिवाय नवीन विकास कामं देखील यातून करण्याचा पालिकेचा मानस आहे. भारत पाकिस्तान या देशांमधील तणावाची स्थिती निर्माण झाल्यानंतर ठाणे पोलिसांनी शुक्रवारी एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये सर्व पोलीस यंत्रणांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. गृह विभागाने दिलेल्या सूचनानंतर ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी पोलीस दलाला सूचना केल्या आहेत. कॉम्बिंग कारवाई तसंच स्वरक्षण ड्रिल घेण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. भारत पाकिस्तानमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी शुक्रवारी सायंकाळी एक बैठक घेतली. यावेळी सह पोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अतिरिक्त पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगळे यांच्यासह महत्त्वाचे अधिकारी उपस्थित होते. आयुक्तालय क्षेत्रातील धार्मिक स्थळं, रेल्वे स्थानकं, गर्दीची ठिकाणं, संवेदनशील परिसर या ठिकाणी आवश्यक बंदोबस्त आणि गस्त ठेवण्यात यावी अशी सूचना देखील या निमित्ताने देण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे समाज माध्यमांवर देखील लक्ष ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. समाज माध्यमांवर प्रसारित होणाऱ्या अफवा आणि द्वेषपूर्ण संदेशावर प्रशासनाकडनं बारीक लक्ष ठेवण्यात येत आहे. तसंच भारत पाक तणावाच्या संदर्भात चुकीच्या बातम्या पसरवणाऱ्या किंवा समाजात तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या ठाणे वर्तमानच्या माध्यमातून आम्ही ठाणेकरांना. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. काय आहे? तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता Dadoji Kondadev stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम, दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.